जोहार वकील टीमच्या प्रयत्नातून अटक आदिवासी बांधवांना सशर्त जामीन मंजूर. सामाजिक भावना जोपासल्यानं जोहार वकील टीमचं सर्वत्र कौतुक. दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार इथं आदिवासी समाजाचा मूक मोर्चा निघालेला होता. त्या मोर्चाला काही कारणास्तव हिंसक वळण लागलं असता त्यात काही आदिवासी बांधवांना अटक झाली होती. अटक आदिवासी बांधवांच्या वतीनं जोहार वकील टीम अतिशय प्रयत्न व युक्तिवादानं सुमारे 60 ते 70 लोकांच्या जामिनासाठी अर्ज दाखल केले होते व मेहरबान सत्र व जिल्हा न्यायालय नंदुरबार यांनी सरकार व दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेऊन अटक आदिवासी बांधवांचे जामीन अर्ज दाखल झाले होते. अटक आदिवासी बांधवांना सशर्त अटींवर जामीन मंजूर केला असून आज जवळजवळ त्यांचे जामीन मंजूर झालेत. त्या सर्वच लोकांना सोडण्यात आलं असून कायदेशीर बाबींवर ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्व टीमचे समाजाच्या वतीनं अभिनंदन केलं जात आहे. ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं त्या सर्वांचे जोहार वकील टीम ग्रुपच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. माननीय न्यायालयावर सर्वांनी विश्वास ठेवावा व सर्वांना नक्कीच न्याय मिळेल. तसेच मेहरबान कोर्ट नक्कीच न्याय करेल असं आवाहन जोहार ग्रुपकडून करण्यात आलंय. या कामी ॲडव्होकेट दावीद वळवी, ॲडव्होकेट अर्चना गावित, ॲडव्होकेट विकी कोकणी, ॲडव्होकेट संजीव वसावे, ॲडव्होकेट प्रतीक गावित यांनी युक्तिवाद करून बचाव पक्षातर्फे बाजू मांडली. ॲडव्होकेट योगेश वसावे, ॲडव्होकेट संजय वसावे, ॲडव्होकेट मंदा कोकणी, ॲडव्होकेट सूरज वसावे, ॲडव्होकेट विजय नाईक, ॲडव्होकेट शालिनी वळवी, ॲडव्होकेट संजीव वसावे, ॲडव्होकेट नंदिनी वळवी, ॲडव्होकेट विकी कोकणी, ॲडव्होकेट अश्विन वळवी, ॲडव्होकेट जयवंत वसावे, ॲडव्होकेट मगन गावित, ॲडव्होकेट सूर्या गावित, ॲडव्होकेट दीपिका वसावे, ॲडव्होकेट भारती कोकणी, ॲडव्होकेट गणेश सोनवणे, ॲडव्होकेट सुमित पाडवी, ॲडव्होकेट गौरव वळवी, ॲडव्होकेट ममता पाडवी आदींनी काम पाहिलं.
अर्चना अजित गावित. दिनांक 24/9/2025 रोजी आपल्या आदिवासी बांधवांनी मूक मोर्चा आयोजित केला होता. त्याप्रमाणे मूक मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालय इथं निघालेला होता. त्या मूक मोर्चाला काही हिंसक वळण आल्यामुळे काही आपल्या आदिवासी बांधवांना अटक करण्यात आलेली होती. त्या आदिवासी बांधवांसाठी आपल्या जोहार ग्रुपने 60 ते 70 जामीन अर्ज दाखल केलेले होते. त्यापैकी 50 लोकांना हे जामीन मंजूर झालेले आहे काही अटीशर्तीवरती. यामध्ये आपल्या सर्व टीमने त्यांचा युक्तिवाद केला आणि सरकार पक्षाने त्याचा युक्तिवाद केला. मेहरबान कोर्टाला त्यांनी पटवून दिलेला आहे. त्याच्यावर आपल्या काही अटीशर्तीवरती जामीन मुक्तता केलेली आहे. तसेच उर्वरित जे काही आपले बांधव आहेत त्यांनाही लवकरच जामीन मिळेल. त्यामुळे तुम्ही कुठल्या प्रकारचं चिंता व काळजी करू नका. तसंच न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवा आणि तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला यासाठी आपले खूप खूप आभार.
ॲडव्होकेट जोहार ग्रुप यांनी जे न्यायालय क्षेत्रामध्ये जे काम केलेलं आहे ते निःशुल्कपणे काम केलेलं आहे आणि आदिवासी बांधवांसाठी हे प्रेरणास्थान आहे असं आम्हाला वाटतं. आणि असे निःशुल्कपणे काम केल्याबद्दल आमच्या सर्व आदिवासी बांधवांमार्फत अभिनंदन पण आहे आणि आभार पण आहे. आणि असं निःशुल्कपणे काम करणारे जे ॲडव्होकेट आहे त्यांना आमचं अभिनंदन आणि आशीर्वाद पण आहे असं मी म्हणू इच्छितो. धन्यवाद. आपकी जय, जय आदिवासी.
जोहार, जय आदिवासी.
आपू लोकोने बाठा नाखता हा शांतता राखजा आणि सुव्यवस्था जाणवी राखजा. बाठान होतेच विनंती आहे, आमा तुमु विश्वास ठेव्यो, आमु जे की आख्यो त्या पद्धती की तुमु वाग्या तर तुम्हा बी बाठा आभार मानता हा. आना आपू जे पोरे सुटणार आहे आम्ही किंवा सुटी की आहे तियान बी बाठाने की आखा पोरे है का हारखी रेजा व्यवस्था कायदो जाणीन रेजा काय तुम बारे निंगिन काय यू व्यवस्था भंग नाही वे एकी रेजा बाठान आपकी जय जोहार.
आखान आपकी जय. जो जोहार ग्रुप जो एडवोकेट जे है यहाँ निःशुल्कपणे जो आदिवासी बांधव गोरगरीब जो है याने निःशुल्कपणे जो काम केणार वेरी तो जे ग्रुप जो जोहार ग्रुप जो है यहाँ जो महत्व भूमिका जो यहाँ मांडी आणि जे काही यहाँ कष्ट उठवी हो तियाले आमा शब्द में आखुला अभिनंदन आखुला शब्द है ना एक मा मत व्यक्त केली हो. तर तो जो है आमा नंदुरबार जिल्हा में देख जे भी या कार्यक्रम आला था तियान जो न्याय मिळवी देतो आणि तियाने निःशुल्कपणे तियाने काम तीन हाती जो त्या अन्याय आणि अत्याचार वेयो त्या विरुद्ध में सतर्क जो है ते आम्ही जो तरुण पिढी जे आहे એ પેલા या से भी आजी आघाडी हारो काम के की याना भगवान चरणी आपकी जय. तो आखी नाती आई बेन शब्द समाप्त की हूँ. आपकी जय. जोहार गुरु खूब खूब धन्यवाद.